माझे नाव धारेश्वर दशरथ पाटील, गुजर भवाली, तालुका नंदुरबार, जिल्हा नंदुरबार. शेतकरी मित्रांना मी एवढं सांगू इच्छितो की मी गौरी वाण म्हणून मी मिरची लावलेली होती. लावणी केलेली आहे मी 15 जून, परंतु या गौरी वाणाला मी मल्चिंग टाकलेली आहे आयरिस कंपनीमध्ये पिरॅमिड क्वालिटी म्हणून. जेव्हा मी घेताना विचारलं की हे वॉरंटी कशी राहील, कितपर्यंत राहील, मला त्या कंपनीने 5 महिन्यासाठीची वॉरंटी गॅरंटी दिलेली होती. परंतु आज मला 8 महिने झाले मल्चिंग टाकायला, पण आजसुद्धा एकदम जशीच्या तशीच आणि चांगल्या क्वालिटीची आहे. तुम्ही आता प्रत्यक्ष माझा प्लॉट पाहू शकता. नमस्कार.